Subscribe now and press the bell icon. Never miss an update.
नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, बालाजी एज्युकेअरमध्ये आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये एम बी बी एस तसेच बी डी एसचा कॅप राऊंड टू काल रात्री उशिरापर्यंत जाहीर करण्यात आला. अनेक विद्यार्थी व पालक काल दिवसभर या सिलेक्शन लिस्टची आतुरतेने वाट पाहत होते, परंतु ही सिलेक्शन लिस्ट रात्री एक ते दीड या दरम्यान रिलीज करण्यात आली होती. अनेक विद्यार्थ्यांना यामध्ये कॉलेज मिळाले व अनेक विद्यार्थ्यांच्या नावासमोर परत चॉईस not available आलेला आहे. जर तुमच्याही नावासमोर अशा प्रकारे चॉईस not available आला असेल तर तुम्हाला आता काहीच करण्याची गरज नाही. अशा विद्यार्थ्यांनी राऊंड थ्रीची वाट पहा. ज्याही वेळेस राऊंड थ्री सुरू होईल त्यावेळेस ज्याही विद्यार्थ्यांच्या नावासमोर चॉईस not available आला आहे असे विद्यार्थी नव्यानं चॉईस फिल करून राऊंड थ्रीमध्ये भाग घेऊ शकतात. तसेच ज्या विद्यार्थ्यांच्या नावासमोर अशा प्रकारे एखादे कॉलेज असेल, जर ते कॉलेज त्यांना फर्स्ट टाईम मिळालं असेल तर अशा विद्यार्थ्यांनी जो काही आपल्याला दिलेला वेळ आहे, या ठिकाणी आपण हा वेळ पाहू शकतो, एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस संध्याकाळी साडेपाच वाजेपर्यंत जाऊन जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये तुम्हाला प्रवेश करायचा असेल. या राऊंडमध्ये फ्री एक्झिट नाही, त्यामुळे जेही कॉलेज तुम्हाला मिळालं आहे त्या कॉलेजमध्ये जाऊन तुम्हाला कंपल्सरी ॲडमिशन करावे लागेल. व अनेक असे विद्यार्थी होते की जे अपग्रेडसाठी थांबलेले होते. या ठिकाणी आपण पाहू शकतो, अशा विद्यार्थ्यांच्या नावासमोर जर नो चेंज आलेला असेल तर या विद्यार्थ्यांचं कॉलेज अपग्रेड झालेलं नाही. जे काही कॉलेज तुम्हाला राऊंड वनमध्ये मिळालं होतं तेच कॉलेज आता तुमचं राहिलेलं आहे. अशा विद्यार्थ्यांनी देखील आता काहीच करण्याची गरज नाही. राऊंड थ्रीची वाट पहा. राऊंड थ्रीचा शेड्यूल आल्यानंतर राऊंड थ्रीमध्ये नव्यानं चॉईस फिल करून तुम्ही पार्टिसिपेट करू शकता. या कॉलेजला जाण्याची गरज आहे का? तर ज्याही विद्यार्थ्यांनी राऊंड वनमध्ये कॉलेज जॉईन केलं होतं व बेटरमेंटसाठी थांबले होते अशा विद्यार्थ्यांना आता परत कॉलेजला जाण्याची गरज नाही. जर तुमचं कॉलेज अपग्रेड झालं असेल तर तुम्हाला कॉलेजला जावं लागेल व जेही कॉलेज तुम्हाला अपग्रेड होऊन मिळालं आहे त्या ठिकाणी जाऊन तुम्हाला ॲडमिशन प्रोसेस करावी लागेल.
हा तर झाला जो काही शेड्यूल आहे व ॲडमिशन पिरियड आहे त्या संदर्भात. अनेक विद्यार्थ्यांना कॉलेज मिळाले नाहीत, त्यामुळे विद्यार्थी व पालक थोडे पॅनिक मोडमध्ये गेलेले आहेत, कारण कट ऑफ जेवढा कमी व्हायला पाहिजे तेवढा कमी झालेला नाही. जर आपण कट ऑफचा विचार केला तर कट ऑफ हा फक्त तीन मार्काने कमी आलेला आहे. राऊंड वनमध्ये हा कट ऑफ साधारण पाचशे नऊ ते पाचशे दहा या मार्कपर्यंत होता गव्हर्नमेंट एम बी बी एससाठी व राऊंड टूमध्ये हा कट ऑफ फक्त तीन मार्काने खाली आलेला आहे व पाचशे सहा ते पाचशे सात या मार्क दरम्यान ओपन कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांना government M B B S college मिळालं. कॅटेगरीनुसार काय कट ऑफ राहिला तसेच किती मार्कपर्यंत हा कट ऑफ आलेला आहे ही माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे balaji Educare सोबत कनेक्टेड राहा. जर तुम्ही अद्यापही balaji Educare या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट टाईम टू टाईम तुम्हाला मिळत राहतील. व ज्याही विद्यार्थ्यांना एम बी बी एस तसेच बी डी एस प्रवेश प्रक्रियेमध्ये आमची मदत हवी असेल अशा विद्यार्थ्यांनी नक्की बालाजी एज्युकेअरच्या संपर्कामध्ये या, कारण आता ॲडमिशन प्रवेश प्रक्रिया शेवटच्या टप्प्यामध्ये आलेली आहे. त्यामुळे तुम्ही योग्य निर्णय घेणं फार महत्त्वाचं आहे. ज्याही विद्यार्थ्यांना अद्याप कॉलेज मिळालं नाही, नावासमोर चॉईस not available आलेला आहे, अशा सर्व विद्यार्थ्यांनी लवकरात लवकर निर्णय घेऊन बालाजी एज्युकेअरमध्ये पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करावी.